नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. गेल्या वर्षी फेब्रुवारी मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच अगदी एक RTI टाकला होता आणि त्या RTIच्या माध्यमातून अशी माहिती मिळाली होती की जो बाबासाहेब आंबेडकरांनी जो राजीनामा दिला पहिल्या मंत्रिमंडळामधून 1951 साली, तो राजीनामा जो आहे त्या राजीनाम्याची सर्टिफाईड कॉपी त्या RTIच्या माध्यमातून मागण्यात आली होती. परंतु सरकारने असं उत्तर दिलं की त्यांच्याकडे ती सर्टिफाईड कॉपी नाहीये, म्हणजे सरकारकडे नाही आहे, त्या PMO कडे नाही आहे, राष्ट्रपतीचं जे भवन आहे किंवा त्यांचं जे कागदपत्र सांभाळणारी जी यंत्रणा आहे त्यांच्याकडे कोणाकडेच बाबासाहेब आंबेडकरांच्या राजीनाम्याची कॉपी नाहीये. कायदेमंत्री होते तर लॉ डिपार्टमेंटकडे ते आहे का, तर त्यांनीही उत्तर दिलं की त्यांच्याकडे देखील तशी कॉपी नाही. आणि त्याच्यामुळे असा एक विषय चर्चेला आला, एक प्रश्न सरकारवरती उपस्थित झाला की काय सरकार जे आहे ते बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांच्या संदर्भातले जे दस्तावेज आहेत, ऐतिहासिक दस्तावेज आहेत, ते संपवण्याचं किंवा ते नष्ट करण्याचं काम करतंय का, असा प्रश्न निर्माण गेल्या वर्षी झाला होता. तो प्रश्न पुन्हा एकदा आता निर्माण झालेला आहे. आपल्यासोबत ज्या व्यक्तीने तो RTI टाकला होता तीच व्यक्ती, तेच RTI कार्यकर्ते आज आपल्या सोबत आहेत. प्रशांत ढसाळ त्यांचं नाव आहे. बाय प्रोफेशन ते इंजिनियर आहेत, परंतु अशा ऐतिहासिक दस्तावेज जे आहेत ते शोधण्याचं काम जे आहे ते करत असतात. त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने RTI टाकून बरीचशी माहिती जी आहे ती त्यांच्याकडे मिळवलेली आहे. आतापर्यंत त्यांनी जवळपास 400-450 पेक्षा जास्त RTI त्यांनी टाकलेले आहेत आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये ऑथेंटिक माहिती जी आहे, जी सरकारकडून मिळालेली आहे, ती माहिती त्यांच्याकडे आहे. त्यांनी रिसेंटली 2 RTI टाकलेले आहेत. यांना आपण आपल्या मंचावरती, आपल्या चॅनलवर बोलवण्याचं कारण हे आहे, रिसेंटली त्यांनी 2 RTI टाकलेले आहेत. पहिला RTI हा आहे त्यांचा की बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांना जो भारतरत्न दिला गेला 1991 साली, बीजेपीचे जे मंत्री आहेत, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं असं संसदेमधलं विधान होतं की डॉक्टर आंबेडकरांना भारतरत्न मिळावा यासाठी जनसंघाने किंवा भाजपने रेकमेंडेशन केलेले आहे. प्रशांत ढसाळ यांनी RTI मध्ये ही माहिती मागितली की काय खरंच तसं आहे का, किंवा बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांना भारतरत्न देण्यासाठी कोणी रिकमेंडेशन केलेले आहे, त्याची सर्टिफाईड कॉपीज मिळेल का? हा पहिला त्यांनी RTI टाकला. उत्तर काय मिळालं RTI वरती हे स्वतः आपण प्रशांत ढसाळ यांच्याकडूनच जाणून घेऊयात. दुसरा RTI असा होता की बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचा जो मृत्यू झाला तो मृत्यू संशयास्पद आहे आणि असा तत्कालीन जे RPIचे नेते होते, कार्यकर्ते होते, इव्हन बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचे सुपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांनी देखील त्यावर आक्षेप घेतला. संसदेमध्ये तो मुद्दा BC Kamble यांनी उचलला आणि त्यानंतर नेहरू सरकारने DIG Saxena आयोगाचा गठन केलं. त्या आयोगाचा रिपोर्ट अद्यापही ना काँग्रेसने प्रकाशित केला त्यावेळी, ना आता भाजपचं सरकार गेल्या 10 वर्षापासून जास्त वर्ष झालेली आहेत, भाजपचं सरकार सत्तेमध्ये आहे, नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये चाललेलं आहे, त्यांनी देखील तो DIG Saxena आयोगाचा रिपोर्ट जो आहे तो पब्लिश केलेला नाहीये. मग सरकार हे का लपवत आहे? आणि त्याच रिपोर्टची कॉपी मिळावी या संदर्भातला हा दुसरा RTI होता. परंतु सरकारने त्यांना जे उत्तर दिलेले आहे, RTI जे आहे, केंद्रीय सूचना आयोग जो आहे त्यांनी प्रशांत ढसाळ यांना काय उत्तरं दिलेली आहेत हे आपण त्यांच्याकडून आज जाणून घेऊयात. सर्वप्रथम तर प्रशांत ढसाळ सर, आपलं मुंबई आउटलुकमध्ये मी स्वागत करतो आणि धन्यवाद देखील व्यक्त करतो की तुम्ही आम्हाला वेळ दिलेला आहे आणि तुम्ही जे काम करत आहात ते खरंच वाखाणण्याजोगं आहे.
धन्यवाद.
माझा पहिला आणि सुरुवातीचाच प्रश्न असा राहील, बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांच्या जो भारतरत्न पुरस्कार दिला गेला त्यावरती तुम्ही जो RTI टाकला त्या संदर्भात तुम्हाला काय उत्तर मिळालेलं आहे?
ओके, सर्वप्रथम मी मुंबई आउटलुकचे आभार मानतो. त्यांनी मला हे त्यांच्या चॅनलवर बोलण्याची संधी दिलेली आहे. तर हे जे RTI आहे, तर हे RTI दाखल करण्याचं कारण असं होतं, मागच्या नोव्हेंबर महिन्यात जेव्हा माननीय गृहमंत्री देशाचे अमित शाह यांचा जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांसंदर्भात जी कॉन्ट्रावर्सी त्यांची झाली होती, त्याच्यात त्यांनी बरेच मुद्दे नोंदवले होते की आमच्यामुळं, म्हणजे आम्ही आमच्या पक्षातील लोकांमुळं, आम्ही ज्या गव्हर्नमेंटला सपोर्ट केलं होतं त्याच्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न देता आला. काँग्रेस सरकारने कधीही भारतरत्न देण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांचा विचार केलेला नाही. आणि या संदर्भात त्यांनी बरेच मुद्दे भारताच्या संसदेत मांडले होते. हे सर्व मुद्दे रेकॉर्डवर आलेले आहेत लोकसभेच्या, आणि त्यावर बराच गदारोळ सुद्धा माजला होता, कारण त्यांनी एक प्रकारे बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान सुद्धा केला होता. तेव्हा त्यांचं भाषण मी पूर्णपणे ऐकलं. त्या भाषणामध्ये त्यांनी जो भारतरत्नाचा विषय होता तो जे म्हणाले, तर माझ्या मनात एक शंका उत्पन्न झाली की एखादा माणूस जर एवढं कुत्सित बुद्धीने कुत्सित वाक्य जर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात बोलत असेल, तर हे लोक कसं काय भारतरत्न देण्यासाठी खरोखरच हे प्रयत्न केला असेल का या लोकांनी, म्हणजे यांच्या संघाने किंवा भारतीय जनता पार्टीने किंवा तत्कालीन भारतीय जनसंघ होता जो 1940 ते 80च्या दशकात होता, त्यांनी खरोखर का तसं काही केलं होतं का?
बरोबर.
तर भारतरत्नाची जी प्रोसेस असते, जनरली प्रधानमंत्री कार्यालयाला किंवा राष्ट्रपती कार्यालयाला कोणीही रेकमेंडेशन म्हणजे एक इच्छा म्हणून पत्र पाठवू शकतो की या या व्यक्तीला भारतरत्न दिलाच पाहिजे. संबंधित राज्यातील मुख्यमंत्री लोक सुद्धा, मुख्यमंत्री किंवा कोणताही सामान्य नागरिक सुद्धा ही पत्र पाठवू शकतो रेकमेंडेशन. पण जनरली प्रधानमंत्री जेव्हा राष्ट्रपतीला रेकमेंड करतो तेव्हा ते, आणि राष्ट्रपतीला जेव्हा योग्य वाटतं तेव्हा भारतरत्न दिला जातो. त्यामुळे प्रधानमंत्री कार्यालयाला मी हा RTI लिहिला होता. तर प्रधानमंत्री कार्यालयाला पहिला प्रश्न असा विचारला होता की certified copies of all official correspondence received by the Prime Minister's office or the President Secretariat from any individual, any political entity or organization advocating the Bharat Ratna Award for Dr. B.R. Ambedkar. This includes letter, petitions, recommendations from members of Bharatiya Janata Party or its predecessor Bharatiya Jana Sangha or any other key political or non-political entities. म्हणजे मला असे सर्व कागदपत्र किंवा करस्पॉन्डन्स द्या जे प्रधानमंत्री कार्यालयात किंवा राष्ट्रपती कार्यालयात उपलब्ध असतील, ज्यामध्ये कोणत्याही पार्टीने, कोणत्याही व्यक्तीने, कोणत्याही भारतीय नागरिकाने किंवा कोणत्याही संघटनेने बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न द्यावं या संदर्भातली पत्र दिलेली आहेत. दुसरा प्रश्न विचारला होता मी याच्यामध्ये, names and designations of all individuals or representatives who officially submitted the request or recommendations for conferring the Bharat Ratna to Dr. B.R. Ambedkar along with the certified copies of the communication. या संदर्भात किती इंडिव्हिज्युअल्स म्हणजे जे नॉन कोणत्याही पार्टीशी अफिलिएटेड नाही आहेत, वैयक्तिक पातळीवर किती लोकांनी असे रेकमेंडेशनचे लेटर्स संबंधित खात्यांना दिलेले होते, याच्या मी प्रमाणित प्रती मागितल्या होत्या ज्या RTI मध्ये दिले जाऊ शकतात. तिसरा मुद्दा असा विचारला होता की या संदर्भात काही मेमो, काही इंटरनल कम्युनिकेशन प्रधानमंत्री कार्यालय किंवा गव्हर्नमेंट ऑफिशियल्स मध्ये झालेले आहेत का, किंवा काही डिस्कशन झाले आहेत का, डिस्कशन्स मध्ये काही मीटिंग मिनिट्स आहेत का, त्याचे सुद्धा डिटेल्स मला द्या. त्याच्या प्रमाणित प्रती भारतीय माहिती अधिकार याच्यामध्ये 2J3 हे कलम जे आहे त्यामध्ये हे दिले जाऊ शकतात. चौथा मुद्दा असा विचारला होता की याच्यामध्ये जेव्हा फायनल रेझोल्युशन किंवा डिसिजन डॉक्युमेंट जेव्हा आलं, त्याच्यामध्ये जेव्हा अप्रूव्ड डॉक्युमेंट जेव्हा फायनली बनतं राष्ट्रपतीकडे देण्यासाठी, तर ते डॉक्युमेंटची सुद्धा प्रत द्या मला. तर हे सर्व चार मुद्दे त्यांना विचारले होते. तर यामध्ये उत्तर असं आलं प्रधानमंत्री कार्यालयातून की information sought is not available on the record, म्हणजे त्यांच्या रेकॉर्डवर अशी काही माहिती नाही. आणि त्याच्यानंतर त्यांनी एक असं कमेंटही केलेलं आहे, however as per the extant rule and regulation of recommendation for Bharat Ratna are made by the Prime Minister to the President, no formal recommendations are necessary. तर याच्यामधून हे ज्या रिप्लायमध्ये त्यांनी असं म्हटलंय की प्रधानमंत्री जनरली रेकमेंड करतो, यावरून असं सिद्ध होतं की या उत्तरावरून की त्यांची प्रधानमंत्री कार्यालयात कोणत्याही वैयक्तिक पातळीवर किंवा पॉलिटिकल पातळीवर किंवा पक्षीय पातळीवर किंवा कोणत्याही व्यक्तीने रेकमेंडेशन्सचे लेटर त्यांच्या रेकॉर्डवर नाहीये. फक्त प्रधानमंत्री, जे तत्कालीन प्रधानमंत्री जे होते VP Singh यांनी रेकमेंड केलेलं होतं. या व्यतिरिक्त त्यांच्याकडे कसलेही रेकॉर्ड उपलब्ध नाही. त्यामुळे याच्यावरून असं दिसतं.
म्हणजे ना काँग्रेसने बाबासाहेबांना भारतरत्न दिला ना बीजेपीने दिला असं म्हणता येईल या रेकॉर्डवरून.
हो, यावरून असं म्हणता येईल. हो, यावरून असं म्हणता येईल. हो. आता याच्यामध्ये असंही असू शकतं की काही काही मुद्दे त्यांना लपवा, म्हणजे असं दिसतं मला की काही कागदपत्र असू शकतात पण ते डिस्क्लोज करत नाहीयेत, असाही प्रश्न मला याच्यातून दिसतोय.
दुसरा जो हा बोला.
हे कमेंट मला इथे
म्हणजे कोणते प्रश्न, म्हणजे कोणते मुद्दे असतील की जे दाबण्यासाठी हे चालू आहे असं वाटतं तुम्हाला?
म्हणजे काही मला असं 100% वाटतंय की तत्कालीन जे कार्यकर्ते होते म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या बाजूने, त्यांनी त्यांचे काही रेकमेंडेशन लेटर्स असावेतच मला असं वाटतं. ते सुद्धा त्यांच्याकडे आहेत पण ते देत नाहीत असं मला वाटतं. पण त्यांनी एक एकदम म्हणतो ना, एकदम संक्षिप्त स्वरूपात उत्तर देऊन हा माहिती अधिकाराचं उत्तर निकाली काढलेला आहे.
बर.
यावर आता अपिलाचा मार्ग आहे माझ्याकडे आणि मी अपीलही करणार.
बरं, मग अपिलाचा कालावधी किती असतो? म्हणजे अपील केल्यानंतर किती वेळानंतर तो म्हणजे त्यांना रिप्लाय देतात?
अपील ते अपील 30 दिवसात, ह्या लेटरच्या 30 दिवसात, म्हणजे अपील केल्यानंतर 30 दिवस किंवा 45 दिवसात त्यांना अपील डिस्पोज करायचं असतं. तर अपीलमध्ये त्यांनी जर माहिती दिली नाही तर मी हे घेऊन केंद्रीय माहिती आयोगाकडे जाणार, जिथे 90 दिवसाच्या आत अपिलाचं उत्तर आल्याच्या 90 दिवसाच्या आत दुसरं द्वितीय अपील करावं लागतं आणि त्यांचं जे काही उत्तर असतं ते फायनल उत्तर असतं. आणि जरी सेकंड अपीलमध्ये जरी उत्तर आलं नाही तर आपल्याकडे कोर्ट म्हणजे माननीय उच्च न्यायालयाकडे आपण एक रिट पिटिशन दाखल करून संबंधित गव्हर्नमेंट ऑफिशियल्सला म्हणजे त्या कारवाई
म्हणजे इंडिव्हिज्युअल व्यक्तीच्या मागणीवरून जर सरकार जे आहे किंवा माहिती अधिकारी जे आहेत ते माहिती देत नसतील तर सर्व उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ते त्यांना देणं बंधनकारकच आहे.
देणं बंधनकारकच आहे. हो, तर ही
बरं, म्हणजे जर त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स असतील तर.
हो असतील, असूनही जर ते देत नसतील तर आपण जर ते प्रूव्ह केलं की हा, तर तो हा एक मार्ग आहे केंद्रीय माहिती आयोगाचा.
बरोबर.
पण माझा जो आतापर्यंतचा अनुभव आहे, जसं आपण सुरुवातीला म्हणालात की बाबासाहेब आंबेडकरांचं रेजिग्नेशन म्हणजे त्यागपत्र जे होतं ते पूर्णपणे असे म्हणाले की आमच्याकडून हरवलंय, तर तसे उत्तर ते देऊ शकतात.
बरोबर, म्हणजे होतं पण आता नाही, आता ते सापडत नाहीये, गहाळ झालंय वगैरे.
सापडत नाही, गाळ झालंय. हो, त्यांनी ते मान्यच केलं की आमच्याकडे नाहीये, गाळ झालं.
बर बर बर.
हा.
दुसरा जो मुद्दा, दुसरा जो RTI तुम्ही टाकलेला आहे त्यामध्ये तुम्ही बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांच्या मृत्यूच्या चौकशीसाठी जो अहवाल, जो आयोग नेमला गेला, DIG Saxena आयोग, त्या संदर्भात काय तुम्ही माहिती विचारली आहे आणि सरकारने किंवा केंद्रीय सूचना अधिकारी जे आहेत त्यांच्याकडून तुम्हाला काय माहिती आली, काय उत्तर आलेलं आहे?
ओके, तर ह्याविषयी सर मी काही थोडं बॅकग्राऊंड देऊ इच्छितो. ह्या RTI मी का टाकला, तर माझ्या वाचनात एक पुस्तक आलं होतं मूलनिवासी पब्लिकेशनचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची हत्या का व कशी झाली. तर हे एक म्हणजे त्याच्यामध्ये बरेचसे रेफरन्सेस होते आणि माझ्या आयुष्यातलं हे एक कलाटणी देणारं आणि मला माहित नव्हतं की असं का झालं असेल का. तर मी एक कुतूहल म्हणून त्या पुस्तकातले जे रेफरन्सेस आहेत त्याचा वापर करून आणि त्या संदर्भात थोडीशी माहिती मी इंटरनेटवर सर्च केली. तर 1957 साली म्हणजे बाबासाहेबांची महापरिनिर्वाण 6 डिसेंबर 1956 झालं होतं. त्याच्यानंतर बरेच म्हणजे गोष्टी झाल्या की बाबासाहेबांची हत्या झाली अशा चर्चाही झाल्या. आणि तत्कालीन जे 6-7 म्हणजे खासदार होते त्यांनी तत्कालीन जे गृहमंत्री होते, आता मला त्यांचं नाव आठवत नाही भारत देशाचे, तर त्यांना एक पत्र दिलं होतं की याची चौकशी करण्यात यावी आणि हे सगळं लोकसभेच्या रेकॉर्डवर सुद्धा आहे. तर त्या लोकसभेच्या रेकॉर्डवर हे सक्सेना कमिटीचा उल्लेख आलेला आहे. असं तो उल्लेख त्या पुस्तकामध्ये सुद्धा आहे. तर त्या सक्सेना कमिटीचा रिपोर्ट जाहीर करावे अशा चर्चाही झाल्या होत्या लोकसभेमध्ये आणि हे लोकसभेचं ऑथेंटिक रेकॉर्ड आहे, which is available on the Lok Sabha website as well, आपण सर्च करू शकतो ते. तर त्यावरून मग मी Saxena committee, DIG Saxena committee जी स्थापन झाली होती प्राईम मिनिस्टर नेहरूंच्या आणि गृहमंत्री जे तत्कालीन होते त्यांच्या आदेशान्वये, तर त्याचा रिपोर्ट, हो हो, तर त्यांच्या तर त्याच्यामध्ये मी प्रश्न विचारले होते.
सरदार वल्लभभाई पटेल.
आणि मूळ विचार तुम्हाला एक सर्वात महत्वाची गोष्ट सांगतो, हा जो माहिती अधिकार अर्ज जो होता, हो मूळ अर्ज मी गृह मंत्रालयाला केला होता. मूळ अर्ज, कारण त्या काळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशन हा प्रकारच अस्तित्वात नव्हता. आणि जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशन जे आता दिल्लीमध्ये आहे त्याची स्थापना 1994 साली झालेली आहे. तर मी हा प्रश्न जे विचारले होते ते गृह मंत्रालयाला विचारले होते, कारण तत्कालीन गृहमंत्र्यांनी संसदेमध्ये निवेदन दिलं होतं त्यावेळी. तर त्या निवेदनाला अनुसरून मी गृहमंत्रालयालाच प्रश्न विचारले की सर्टिफाईड कॉपी पाहिजे मला, म्हणजे प्रश्न पहिला, certified copy of complete report submitted by DIG Saxena committee on the death of Dr. B.R. Ambedkar, including the detailed findings, investigation and analysis conducted by the committee members. तर ते पूर्ण रिपोर्टची कॉपी, सर्टिफाईड कॉपी, जी माहिती अधिकार कलम 2J3 नुसार देणे बंधनकारक आहे. आणि ते त्यांनी त्याचा आणि हे दुसरा प्रश्न असा विचारला होता की information on date of submission, report कधी सबमिट झाला त्याची डेट. तिसरं होतं की details of action taken, measures taken by the Indian government based on the recommendation. यावर भारत सरकारने काय ऍक्शन घेतली, रिपोर्ट सबमिट झाला, इन्व्हेस्टिगेशन झालं, रिपोर्टची डेट सबमिशन काय आहे आणि त्याच्यावर भारत सरकारने केलेल्या कारवाईचा आढावा आणि त्यातले कोणकोणते सर्कमस्टन्सेस आणि इव्हेंट्स आहेत तर त्याची माहिती मागितली होती. तर हे तीन महत्वाचे मुद्दे याच्यामध्ये होते. तर ह्या रिपोर्टला अनुसरून म्हणजे होम मिनिस्ट्रीने त्यांच्या अधिकार क्षेत्रातच तो RTI पाहून, संबंधित कागदपत्र तपासून मला देणं अपेक्षित होतं. परंतु त्यांनी माहिती अधिकारावर अर्जावर काहीही कारवाई केली नाही. सध्याची होम मिनिस्ट्री ही माननीय अमित शहा यांच्या अंडर आहे, तर त्या मिनिस्ट्रीने काहीही कारवाई केलेली नाही. त्यांनी माझा अर्ज फक्त वर्ग केला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशननी तो अर्ज 2 महिने ताटकळत ठेवला. त्याच्यानंतर मी अपील केलं, त्यांनी अपीलवरही उत्तर आलं नाही. शेवटी कंटाळून, म्हणजे मूळ अर्ज माझा केला होता मी होम मिनिस्ट्रीला 4 नोव्हेंबर 2023ला, त्याच्यावर मी अपील केलं 14 डिसेंबर 2023ला आणि त्याच्यावर सेकंड अपील केलं 5 फेब्रुवारी 2024ला आणि त्याच्यावर हिअरिंग झाली.
बरं.
केंद्रीय माहिती आयोगाचे जे तत्कालीन मुख्य माहिती आयुक्त आहेत हिरालाल समरिया, जे शेड्युल्ड कास्ट समाजाचे असं म्हटलं जातं, या जे मुख्य माहिती आयुक्त आहेत देशाचे, जे फक्त राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांच्या इच्छेनेच निवडले जातात, ते भारताचे मुख्य माहिती आयुक्त जे तत्कालीन आहेत हिरालाल समरिया यांच्यासमोर माझी म्हणजे हिअरिंग झाली.
हिअरिंग झाली.
तर त्यांच्या हिअरिंग झाली तर त्यांना मी सांगितलं की हा मूळ अर्ज तर म्हणजे होम मिनिस्ट्रीकडे असायला हवा, त्यांनी चुकीच्या पद्धतीने तो बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनकडे पाठवला. म्हणजे माझ्या माहितीनुसार, कारण त्यांची 94ला स्थापन झाल्यानंतर त्यांच्याकडे ही माहिती असणं अशक्य आहे, त्यामुळे तुम्ही तो परत वळवा आणि होम मिनिस्ट्रीला आदेश द्या की ही माहिती देण्यात यावी.
बरोबर.
तर त्यांनी माझं म्हणणं ऐकलं, पण त्यांनी त्या हिअरिंगला अपोजिट पार्टी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनचे जनमाहिती अधिकारी सुद्धा उपस्थित होते. त्यांनी एका वाक्यात सांगितलं आमच्याकडे माहिती नाहीये, आणि त्यांनी ते हिरालाल समरिया यांनी माझं आर्ग्युमेंट विचारात न घेता, ग्राह्य न घेता त्यांनी ते सरळ म्हणजे त्यांचं म्हणणं ग्राह्य धरून डॉक्टर हा अर्ज निकाली काढला, यांच्याकडे माहिती नाही.
बरोबर.
याच्यामुळे असं दिसतंय की सरकारला ही माहिती लपवायची आहे का? माहिती आयुक्त सुद्धा आपल्या म्हणजे असून, आपल्यातलेच असून कारवाई करत नाहीत, म्हणजे माहिती अधिकारातल्या कायद्याचंच पालन करत नाहीत माहिती आयुक्त भारताचे. तर मग आता court is the only solution.
बरं, मग कोर्टामध्ये जाण्याचा तुम्ही विचार करत आहात?
कोर्टाला हा, मी काही वकिलांशी चर्चा चालू आहे माझी, आता त्यानंतरच पाहू आपण कोर्टात काय, म्हणजे हे सगळ्या माझ्या पेटिशनशी पाहून संबंधित ते वेळ पुरावे तपासून आम्ही कोर्टात दाखल करू शकतो या संदर्भात.
बरं. परंतु ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांच्या रेझिग्नेशनची चर्चा, रेझिग्नेशन नाही आहे सरकारकडे किंवा गहाळ झाले अशा पद्धतीची चर्चा माध्यमांच्या द्वारे जी चालली, मग इंग्रजी माध्यमांनी देखील तो मुद्दा उचलला, तशा पद्धतीची चर्चा ही DIG Saxena committee किंवा बाबासाहेबांच्या मृत्यूची चौकशी करण्यासाठी जी कमिटी बनवली गेली त्याच्या संदर्भामध्ये ही चर्चा अजून तरी झालेली नाहीये.
हा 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 हा.
अजून लोकांना माहीतच नाही ना डीआयजी सक्सेना काय आहे कमिटी हा.
नाही, मीडियामध्ये ही चर्चा झाली ना, म्हणजे तुमच्या RTI ची चर्चा होते, म्हणजे जशी झाली गेल्या वर्षी, तशी ह्या RTI ची चर्चा होताना दिसली नाही.
इनफॅक्ट मी सर हा हा हा. आता लोकांना माहीतच नाही. मी ऍक्च्युली सरप्राईज झालो. माझा एक अनुभवही तुम्हाला सांगायचा आहे. डीआयजी सक्सेना हे नाव माहिती आयुक्ताला म्हणजे हिरालाल समारिया यांना सुद्धा माहित नाही.
बर.
हा, म्हणजे जेव्हा मी आर्ग्युमेंट म्हणजे आर्ग्यू करत होतो तर ते डीआयजी सक्सेना कोण, DIG Saxena, that was his reaction. तसं होतं.
बरं, मग तुमच्याकडे आता कोर्टाचा जो मार्ग आहे तो मोकळा आहे, ओपन आहे आणि त्यासाठी तुम्ही जी आहे ती तुमची तयारी करत आहात.
तर मोकळा आहे. ते करत आहे हो सर. कोर्टातून म्हणजे काही वकिलांशी माझी चर्चा चालू आहे या संदर्भात. तर या संदर्भातले आम्ही सर्व पुरावे आणि ऑथेंटिक प्रती घेऊन माननीय उच्च न्यायालय मुंबई कडे रिट पिटिशन दाखल करण्याचा विचार करत आहोत.
बर. प्रशांत ढसाळ सर, धन्यवाद. तुम्ही ही जी माहिती दिली, महत्वाची माहिती दिली, त्याबद्दल तुमचे आभार मानतो. आणि ह्या संदर्भामध्ये जी काही कारवाई होईल ते नक्कीच तुम्ही आमच्याशी ती शेअर कराल अशी अपेक्षा आहे. आणि तुम्ही जे आतापर्यंत 400-450 जे RTI टाकलेले आहेत, यापुढेही तुम्ही RTI माध्यमातून वेगवेगळी माहिती, जी धक्कादायक माहिती आहे, लोकांना माहीत नसलेली जी माहिती आहे ती तुम्ही समोर आणण्याचा प्रयत्न करत राहाल. त्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलकडून, आमच्या प्रेक्षकांकडून आम्ही शुभेच्छा देतो आणि अपेक्षाही व्यक्त करतो की यानंतरच्या पुढच्या ज्या काही तुमच्या RTI चे अशा काही गोष्टी असतील तर त्या संदर्भात आपण नक्कीच आम्हाला वेळ द्याल आणि आपण मिळून ही माहिती जी आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तुर्तास आपण इथेच थांबूयात. प्रशांत ढसाळ सरांचे पुन्हा एकदा आभार. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you.